सो पहिले म्हणजे thanks a lot for inviting me to this podcast. आज असं म्हणताना असं म्हणता येईल की अरे, म्हणजे ते रादर खोटं ठरेल की मला एवढं माहीत होतं किंवा काय. I think life is a like you start connecting dots, तर तसं होत गेलं. इंजिनिअरिंग आम्ही केलं जेव्हा, तेव्हा आपण एक म्हणजे for middle class I think you education is the only way you try to grow up. मग तेव्हा तुम्हाला एक क्रिकेट शिकायचं असतं, गिटार शिकायचं आहे, you want to learn language वगैरे. आणि तेव्हा पुण्यात रानडे इन्स्टिट्यूट, इंडो जॅपनीज असोसिएशन वगैरे असं होतं. म्हणजे आम्हाला जास्ती माहीत नव्हतं. मी तेव्हा नेमकं पेपरात एक ॲड बघितली होती, 150 रुपयात जपानी शिका.
ओ.
<laughs> म्हणजे आता आपल्या मुलांना किंवा म्हणजे आम्ही सांगितलं तर ते हसतील, अरे 150 रुपीज वगैरे असं. बट तेव्हा इवन ते मिळवणं घरात घरच्यांकडनं वॉज व्हेरी डिफिकल्ट असं तसं.
कठीण असतं.
आणि मग तेव्हा ह्याचा पुढे परत करिअरला कसा फायदा होईल, I don't think we had that foresight or anything. चला शिका, काहीच नव्हतं.
तो विचार खरंच आहे त्यावेळेस येतच नसतो.
मग थोडी भाषा शिका, मग थोडंसं मित्रांसमोर जपानीत बोललं की ते ओ अरे हे काय आहे वगैरे असं असं इम्प्रेशन आहे असं थोडं ह्याच्यात we studied Japanese language.
इम्प्रेशन पडणार.
But I think thanks to our teachers, त्यांनी ती जी क्युरिओसिटी आमच्यात क्रिएट केली की अरे ही भाषा मग असं. And then in 97 95 I joined a computer company आणि त्यांना थोडंसं जपानकडनं काम मिळत होतं.
ओके.
मग त्याच्या थ्रू त्यांनी मला जपानला पाठवलं. मग असं तेच की जपानी येणारा आणि कॉम्प्युटर येणारा आणि असे किती लोक, म्हणजे त्या इंटरव्ह्यूलाही आम्ही दोन तीनच लोकं पोचलो वगैरे असं.
अच्छा.
आणि मग जॉब पण तसा मिळाला. But when we went to Japan, I think there I realize की ही लोकांनी प्रगती केली आहे while maintaining their language and culture. म्हणजे तुम्हाला जपानी लोकांशी काम करायचं असेल तर तुम्हाला स्पेसिफिकेशन जपानीत आहे, तुम्हाला स्क्रीन आणि सगळं जपानीत आहे, बोलायचं आहे जपानीत. मग तिथे मग आम्हाला थोडंसं वाटायला लागलं की अरे भाषा आणि शेवटी देतोय तर ते IT म्हणजे टेक्नॉलॉजी किंवा सोल्युशन थ्रूच करतोय.
टेक्नॉलॉजी थ्रूच आपण ते करतो.
मग आता हे कसं हे करतात, मग ते कसं स्टोअर करतात किंवा काय, मग आता आपण हे जपानीत करतोय. तर मग जेव्हा मी स्टार्ट केला माझा बिझनेस तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे आपण जपानी लोकांकरता करतोय, मग जपानी लोकांना मग असंच थायलंडला लागू शकतं, असंच भारतात लागू शकतं. मग थोडं आम्ही ते स्पेशलायझेशन केलं की we deliver IT services and solutions but with the last mile delivery in local languages.
Okay.
आता तुम्ही उद्या तुम्हाला एक काय पेरोल सिस्टीम करायची आहे किंवा काय करायचं तर तुम्ही आज कोणाकडे जाऊ शकता, कुठल्याही IT कंपनीकडे जाऊन मला पेरोल सिस्टीम करायची आहे.
बरोबर.
पण the moment you से की अरे मला त्यातली सॅलरी स्लिप ही मराठीत आली पाहिजे, किंवा हिंदी आणि मराठी इंग्लिशमध्ये आली पाहिजे. मग तिथे there are not many companies who might want to do it. मग तसे कामं आमच्याकडे यायला लागली असं. And then we started leveraging languages. आणि हे आता AI म्हणजे ऑफकोर्स AIचा रिसर्च वगैरे गेल्या 40-50 वर्षापासून चालू आहे किंवा हे फक्त गेल्या एक 5 वर्ष exactly.
सध्या ट्रेंडमध्ये AI असं म्हणायला हरकत नाही.
तर गेल्या 4-5 वर्षात एकदम AI का आलं? तर सॉफ्टवेअर थोडं डेव्हलप होत होतं. मधल्या काळात गेल्या 10-15 वर्षात डेटा खूप वाढायला लागला आणि त्यात आता लास्ट अजून 5 वर्षात हार्डवेअर पण आता स्ट्रॉंग झालं. म्हणजे आता एनव्हिडिया किंवा अशा कंपन्या आल्या, त्यांनी हायर एंडचे चिप्स आणले आणि त्याच्यामुळे ह्या तिन्ही म्हणजे डेटा, हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर तिन्ही एकत्र आल्यामुळे एकदम AIला चालना मिळाली.